मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आणि ती आहे पगार संरचनेत मोठा बदल, पीएफ ग्रॅच्युइटी वाढणार. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने कामगारांसाठी एक मोठा निर्णय घेतला असून चार नवे लेबर कोड अधिकृतपणे लागू करण्यात आले आहेत. हे नियम एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रभावी झाले आहेत. नव्या कायद्यांचा उद्देश श्रम कायदे सोपे करणे, कर्मचारी सुरक्षेला प्राधान्य देणे आणि सामाजिक सुरक्षा योजना अधिक मजबूत करणे हा आहे. काय आहेत हे चार नवे लेबर कोड? मित्रांनो, नवीन नियमामध्ये पुढील चार महत्त्वाच्या संहितांचा समावेश आहे. पहिलं वेज कोड दोन हजार एकोणीस, दुसरं इंडस्ट्रियल रिलेशन्स कोड दोन हजार वीस, तिसरं सोशल सिक्युरिटी कोड दोन हजार वीस, चौथं Occupational Safety Health and Working Condition Code दोन हजार वीस. या चार कोडमध्ये एकोणतीस जुने श्रम कायदे एकत्रित करून सुलभ, आधुनिक आणि पारदर्शी करण्यात आले आहेत. नव्या लेबर कोडनुसार सॅलरीत मोठा बदल. मित्रांनो, नव्या वेज कोडनुसार आता प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारातील किमान पन्नास टक्के रक्कम ही बेसिक सॅलरी असणे बंधनकारक आहे. याचा नेमका परिणाम असा होईल, पीएफ मध्ये रक्कम वाढेल, ग्रॅच्युइटीची गणना वाढेल. तिसरं आहे रिटायरमेंट नंतर मिळणारे फायदे मोठे होतील, परंतु हातात मिळणारा पगार कमी होण्याची शक्यता आहे, कारण सी टी सी तसाच राहील पण पीएफ आणि ग्रॅच्युइटीत वाटा वाढेल. कंपन्यांना पगार स्ट्रक्चर बदलणे आता अनिवार्य. मित्रांनो, सरकारने नियम लागू केल्यानंतर पंचेचाळीस दिवसात अधिकृत मार्गदर्शक सूचना जाहीर करण्याचे संकेत दिले आहेत. त्यानंतर देशातील सर्व कंपन्यांना नवीन वेतन संरचना लागू करावी लागेल. हा नियम का आणला गेला? मित्रांनो, अनेक कंपन्या बेसिक सॅलरी कमी ठेवून पगाराचा मोठा भाग भत्त्यांच्या स्वरूपात देत असत, त्यामुळे त्यांना पीएफ व ग्रॅच्युइटीवरील रक्कम कमी पडत असे. सरकारने हा अवलंब टाळण्यासाठी बेसिक सॅलरीची मर्यादा निश्चित केली आहे, ज्यामुळे कर्मचारी सामाजिक सुरक्षेत अधिक सुरक्षित राहील. तज्ज्ञांचे मत काय आहे पहा मित्रांनो, सुचित दत्ता म्हणतात, वेजेस कोड आणि सोशल सिक्युरिटी कोडमध्ये वेतनाची व्याख्या समान केली आहे. पीएफ आणि ग्रॅच्युइटी अधिक मजबूत होणार. भत्त्यांमध्ये कपात झाल्यास होम टॅक्स सॅलरी कमी होण्याची शक्यता. अंजली मल्होत्रा, नांगिया ग्रुप यांचे मत आहे, वेजेस मध्ये बेसिक डीए आणि रिटेनिंग अलाउन्सचा समावेश, एकूण उत्पन्नातील किमान पन्नास टक्के भाग वेजेस म्हणून गृहीत, पगार, पेन्शन, ग्रॅच्युइटी अधिक पारदर्शक आणि सोपे होईल.
तर मित्रांनो, आता काय बदलणार तेही लक्षात घ्या. पूर्वीचे मॉडेल होते बेसिक सॅलरी कमी, भत्ते जास्त, पीएफ आणि ग्रॅच्युइटी कमी. आताचे नवीन मॉडेल आहे सी टी सीच्या किमान पन्नास टक्के बेसिक सॅलरी, पीएफ आणि ग्रॅच्युइटी वाढ, रिटायरमेंट फंड अधिक मजबूत, टेक होम पगार काही प्रमाणात कमी. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट्स पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.